मर्द रांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू.
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज संदीप आबा गिड्डे पाटील प्रदेश महामंत्री भाजप किसान मोर्चा यांचा आज वाढदिवस. फैसला ऑन the spot. शेतकरी नेता शेतकऱ्यांसाठी मैदानात. बळीराजाच्या बेदाण्यावरील संपूर्ण जीएसटी हटवला. जैसलमेर येथील जीएसटी परिषदेत निर्णय. शेतकरी नेते संदीप गिड्डे पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आल्याने पुन्हा एकदा लोककल्याणकारी अटल नेतृत्व सिद्ध झाले आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयात भाजपा किसान मोर्चाने महत्त्वाची भूमिका बजावली. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश महामंत्री असणाऱ्या संदीप आबा गिड्डे यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. भाजपच्या शीर्ष नेतृत्वापासून ते सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पर्यंत त्यांचा संवाद राहिला. महायुती सरकारने बळीराजाच्या समृद्धीसाठी केलेली कामे व शेतकऱ्यांसाठीच्या योजना त्यांनी सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवल्या. याचा मोठा फायदा महायुतीला या निवडणुकीत झाल्याचे दिसून आले. त्यामुळे येणाऱ्या काळात संदीप आबा गिड्डे यांना मोठी संधी मिळणार हे निश्चित. बांगलादेशातील हिंदू न्याय यात्रेत देखील त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. अटल हूं मैं झुक नहीं सकते, टूट सकते हैं मगर हम झुक नहीं सकते. संदीप आबा गिड्डे पाटील प्रदेश महामंत्री भाजपा किसान मोर्चा यांना जन्मदिनाच्या अटल शुभेच्छा. शुभेच्छुक राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळे, शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ.
मना मनात उजळे ज्योती, थाळी फासून इथली माती. मना मनात उजळे ज्योती, गुरुजना स्पंदन करतो हा, राजखोरीचे खंडन करतो हा. गुरुजना.